नमस्कार. या ठिकाणी आपला जो उपक्रम आहे माझा शास्त्रज्ञ माझी प्रेरणा, या उपक्रमामध्ये आज दहा जुलै दोन हजार चोवीस आणि आजच्या दिवशी आज निकोला टेस्ला यांची जयंती आहे. आता निकोला टेस निको टेस्ला हे कोण होते? खूप मोठे संशोधक होते, भौतिकशास्त्रज्ञ होते आणि विद्युत अभियंता होते. एक सर्बी सर्बिया म्हणजे अमेरिकेतला सर्बिया हा पार्ट आहे, या ठिकाणी यांचा जन्म झाला आणि यांच्या आईचं नाव मिलोटिन टेस्ला आणि वडिलांचं नाव डिपा टेस्ला. हे सर्बियन माता पिता होते आणि या मातापित्यांच्या पोटी या महान व्यक्तिमत्वाचा जन्म झाला. आणि आत्ताच क्रोशिया क्रोएशियामध्ये असणारा सर्बिया हा भाग. तर हे हुशार असं व्यक्तिमत्व होतं, खूप हुशार होते लहानपणीच. आणि जे काही चार वर्षाचं शिक्षण आहे ते त्यांनी तीन वर्षामध्ये कंप्लीट करू करू त्यांचं एज्यु एज्युकेशन पूर्ण केलं होतं. यांचे शोध म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आजही आपल्याला टेस्ला मोटर्स ऐकायला मिळतात, मिळतात ना बऱ्याच जणांकडे ज्या मोटर्स वापरल्या जातात विहिरीमध्ये वगैरे, टेस्ला नावाची मोटर्स आहे. तर टेस्ला इलेक्ट्रिक मोटर्सची कंपनी आजही यांच्या नावाने प्रसिद्ध आहे. त्यानंतर यांनी ए सी आणि ए सी सिस्टीमचा शोध लावला होता. A C D C system काय असते. त्यानंतर घरातल्या ज्या काही महत्त्वाच्या वस्तू असतात इलेक्ट्रिक संबंधित त्यांचा शोध लावला होता. रेडिओचा शोध मार्कोनी यांनी लावला असं म्हटलं जाते. पण रेडिओचा शोध जेव्हा मार्कोनी यांनी लावला तर त्यांच्या शोधामध्ये निकोल टेस्लाचं पण खूप महत्त्वाचं योगदान आहे. कारण त्यांनी रेडिओला आपल्याला माहीत आहे काय असतं, तो रॉड असतो ना, वर गेला की ते आवाज मग सुरू होतो आहे ना, ते चॅनल लागतात त्याच्यामधले. तर त्या रॉड तो टेस्ला रॉड म्हणून प्रसिद्ध आहे आणि तो टेस्ला रॉड निकोल टेस्ला यांनी बनवला होता. त्यानंतर एवढंच नाही तर एकोणीसशे नऊमध्ये पॉप्युलर नावाचं एक मेकॅनिक्स, पॉप्युलर मेकॅनिक्स नावाचं एक तंत्रज्ञानाविषयीचं मासिक असायचं आणि त्या मासिकामध्ये त्यांनी एस एम एस.